जेथे हरीचे दास जन्म घेते. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण सर्वजण देशभर फिरणारी माणसं आहोत, लक्षात ठेवा मायबाप. देशभर फिरत असताना आपण जर उत्तराखंड या राज्यामध्ये जर गेलात तर उत्तराखंड राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड आहेत. ज्यांनी चारधाम केले त्यांच्या लक्षात येईल, गंगोत्री, यमुनोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ ज्यांनी केले त्यांच्या लक्षात येईल. प्रत्येक ठिकाणी दे असे बोर्ड आहेत, देवभूमी उत्तराखंड में आपका स्वागत है. काय शब्द आहे तिकडे? देवभूमी, उत्तराखंड ही देवभूमी आहे. तसं मी तर असं म्हणेन, महाराष्ट्र राज्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आम्ही असं म्हणायला पाहिजे, संत भूमी महाराष्ट्र में आपका स्वागत करते म्हटलं पाहिजे महाराज. उत्तराखंड हे राज्य जरी देवभूमी असली तरी महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या संतांच्या पवित्र पावन पद पदस्पर्शाने पवित्र झालेली ही भूमी आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये इंद्रायणीच्या काठावरती सुंदर अशी नगरी आहे. त्या नगरीचं नाव आहे देहू. या देहू नगरीमध्ये अगोदर तुकोबारायांचा इतिहास पाहत असताना, चरित्र पाहत असताना आठ पिढ्यापर्यंतचा चरित्र भाग आपल्या सर्वांना माहिती आहे. आठ पिढ्याच्या अगोदरचा चरित्र भाग, त्यांच्या अगोदरचे वंशज कोण होते हे माझ्या वाचनात नाही किंवा माझ्या श्रवणात नाही. तुकोबारायांच्या वंश परंपरेमध्ये तुकोबारायांचे आठवे पूर्वज, त्यांचं नाव होतं विश्वंभर बुवा. बरोबर आहे. विश्वंभर बुवा दर महिन्याची पंढरपूरची वारी करत होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, असं वाटतंय की आपल्या घरामध्ये वारकरी जन्माला यावा, संत जन्माला यावा, प्रत्येकाला वाटतं. मी तर असं म्हणेल, आमचे लहान लहान विद्यार्थी जेव्हा असे टाळ घेऊन उभं राहतात, असे सुंदर पावलाचा ठेका धरतात, जेव्हा हे विद्यार्थी जेव्हा असं मृदंग वाजवतात, जेव्हा असे नवीन विद्यार्थी जेव्हा कीर्तनामध्ये एखादी चाल म्हणतात, त्यावेळेला बसलेल्या प्रत्येक बापाला आणि प्रत्येक आईला असं वाटतंय, माझं लेकरू सुद्धा या रांगेत असलं तर, असं वाटतंय की नाही मायबाप? असं वाटतंय प्रत्येक माईला, माझं सुद्धा लेकरू असं कीर्तनकार निघावं, माझं लेकरू सुद्धा असं मृदंगवादक निघावं, माझं लेकरू सुद्धा असं टाळ घेऊन उभं राहणारं निघावं. माईला वाटतं माझं लेकरू निघावं गाणारं, पण ते निघतं कोण म्हणलं पेणार, कळलं ना? अपेक्षा गाणाऱ्या लेकराची आहे पण प्राप्ती मात्र पेणाऱ्या लेकराची होते. याचं कारण आहे मायबाप, एका जन्माची नाही तर जवळ जवळपास मागच्या आठ पिढ्याची पुण्याई, आठ पिढ्याच्या वारीची फलश्रुती तुकोबारायांच्या रूपाने प्रगट झाली. सावता महाराजांचा जन्मचरित्राचा भाग पाहत असताना सुद्धा सावता महाराजांच्या घरामध्ये सुद्धा आठ ते दहा पिढ्यापासून पंढरपूरची वारी होती मायबाप. विश्वंभर बुवांच्या अगोदरपासून पंढरपूरची वारी, पंढरपूरच्या दर्शनाची परंपरा त्या घरामध्ये होती. विश्वंभर बुवाचं वय झालं, थकलं, पंढरपूरला जायची इच्छा होते, पण विश्वंभर बुवाला आता शरीराने चालता येत नाही. गोष्ट लक्षात ठेवा, थकलेल्या शरीराने परमार्थ करण्यापेक्षा जोपर्यंत शरीर थकत नाही तोपर्यंत परमार्थाला लागला पाहिजे महाराज. बरोबर आहे. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुको नको.
हात सोहित तीर्थयात्रा जाय
म्हातारी माणसं वय झाल्यानंतर, गुडघे वाया गेल्यानंतर पंढरपूरला जाण्यापेक्षा जोपर्यंत शरीर शुद्ध आहे, शरीर चालतंय तोपर्यंत आपण परमार्थाला लागलं पाहिजे. पण दुर्दैवाने समाजामध्ये असा एक नवीन एक ट्रेंड निर्माण झालाय, म्हाताऱ्याने देवदेव करावा आणि तरुणाने मात्र ऐश करावी, मौज मजा करावी, असं अजिबात नाही. मित्र असं म्हणेल, परमार्थ हा तरुणपणी करण्याची गोष्ट आहे. तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरुण वयामध्ये किंवा जोपर्यंत वय चालतंय तोपर्यंत शरीर चालतंय तोपर्यंत परमार्थ करावा. पण शरीर धर्म आहे मायबाप, एक दिवस लक्षात ठेवा, कितीही मोठा माणूस असू द्या, एक दिवस त्याचं शरीर थकणार आहे. विश्वंभर बुवाचं शरीर थकलं, पंढरपूरला जायची ओढ आहे, पंढरपूरला जायची मानसिकता मनामध्ये खूप आहे. पांडुरंगाच्या लक्षात आलं, माझा भक्त माझ्या भेटीला येण्याकरता तडफडतोय, माझ्या भक्ताला माझ्या भेटीला यायची प्रचंड मोठी इच्छा आहे. मग विश्वंभर बुवाच्या स्वप्नामध्ये जगाचा मालक भगवान परमात्मा आले आणि स्वप्नामध्ये येऊन सांगितलं, विश्वंभर बुवा आता तुम्हाला माझ्याकडे यायची गरज नाही, तर मीच तुमच्याकडे येणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा बरं, तुम्ही फक्त देवाकडे जायला निघा, एक दिवस जगाचा मालक भगवान तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला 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 विठ्ठला. आणि मग भगवान परमात्माने स्वप्नामध्ये येऊन विश्वंभर बुवाला सांगितलं, तुमची जी आमराई आहे त्या आमराईमध्ये मी प्रगट झालेलो आहे. विश्वंभर बुवाने स्वप्नामध्ये झालेला दृष्टांत गावकऱ्याला सांगितला आणि गावकऱ्यांनी तिथे खोदकाम केलं तर तुकोबा त्या देहू नगरीमध्ये आमराईमध्ये भगवान पांडुरंग परमात्म्याची एक मूर्ती सापडली. म्हणून लक्षात ठेवा, मूर्तीचे दोन प्रकार आहेत, एक स्वयंभू मूर्ती आणि दुसरी घडवलेली मूर्ती. स्वयंभू मूर्ती ही घडवलेली नसते, ते प्रत्यक्षात प्रकट झालेली असते आणि घडवलेली मूर्ती मात्र आकार देऊन घडवलेली असते. देहूमध्ये जी भगवान परमात्म्याची मूर्ती आहे, पांडुरंग परमात्म्याची पंढरपुरातली जी मूर्ती आहे ती स्वयंभू मूर्ती आहे. देहूमध्ये असणारी अमराईमध्ये सापडलेली ती जी मूर्ती आहे ती मूर्ती आणली आणि मंदिरामध्ये प्रतिष्ठापित केली. आणि याच वंशामध्ये तसं पाहिलं तर माझ्या अभ्यासानुसार किंवा श्रवणामध्ये आलेली काही नावं विसरू नये म्हणून मी लिहून आणलीत बरं का, नाही तर पुन्हा म्हणतील कॉपी केलं कॉपी केलं का काय. या महात्म्यांचे नावं चुकीची जाऊ नयेत किंवा ते नावं तुमच्यापर्यंत पोहोचावेत म्हणून ही वंश परंपरा मी आपल्या पुढे सांगतोय. विश्वंभर बुवा, या विश्वंभर बुवाचा विवाह ज्यांच्याशी झाला त्या होत्या आमाबाई. लक्षात ठेवा, विश्वंभर बुवाच्या पत्नीचं नाव आहे आमाबाई आणि यांच्या पोटी दोन पुत्र झाले. एकाचं नाव आहे हरी आणि दुसऱ्याचं नाव आहे मुकुंद. काळाच्या प्रवाहामध्ये हरी आणि मुकुंद हे शूर होते, क्षत्रिय असल्यामुळे त्यांना वीरत्वाची आवड होते. ते भारताच्या किंवा त्या काळातल्या राजाच्या सैन्य दलामध्ये ते समाविष्ट झाले आणि त्यांना इकडच्या धर्माचे वगैरे काही आवड नव्हती. आणि त्या युद्धामध्ये लढता लढता मुकुंदजी यांचा निधन झालं, मुकुंदाचा मृत्यू झाला. आणि मुकुंदाचा मृत्यू झाल्याच्या नंतर मुकुंदची जी पत्नी होती त्या मृत्यू झाल्यानंतर ती सती गेली. म्हणजे मुकुंद नावाचा जो यांचा पुत्र आहे त्यांची वंश परंपरा पुढे पाहायला सापडत नाही. त्यानंतर दुसरा जो पुत्र होता त्यांचं नाव आहे हरी. हरी सुद्धा युद्धामध्ये मरण पावले, पण त्या काळामध्ये त्यांची पत्नी गरोदर होते आणि या हरीच्या पोटी एक एक पुत्र जन्माला आले, त्यांचं नाव आहे विठ्ठल. लक्षात आलं ना? विश्वंभर बुवाला दोन पुत्र आहेत, एक आहे हरी आणि दुसरे आहे मुकुंद. हरीचे पुत्र आहे त्यांचं नाव आहे विठ्ठल. विठ्ठलाचे याच वंशामध्ये पुढे जन्माला आले, त्यांचं नाव आहे पदानी. पदानीच्या वंशामध्ये पुढे जन्माला आले, त्यांचं नाव आहे शंकर.
शंकराच्या वंशामध्ये पुढे जन्माला आले ते म्हणजे कान्होबा, बरोबर आहे. आणि आजही आपल्या समाजामध्ये आजोबाचं नाव चालवण्याची पद्धत आहे, म्हणून हेच कान्होबाचं नाव पुढे सुद्धा चालवलं. आणि या कान्होबाच्या वंशामध्ये जन्माला आले ते म्हणजे बोलोबा. बोलोबा यांचा विवाह कनकाई मातेसोबत झाला आणि बोलोबाला तीन पुत्र होते. एकाचं नाव होतं, मोठे होते सावजी, मधले होते तुकोबाराय आणि लहाने होते ते कान्होबा महाराज. बरोबर लक्षात आलं? यांना तीन पुत्र आहेत, बोलोबांना तीन पुत्र आहेत. एकाचं नाव आहे सावजी, दुसऱ्याचं नाव आहे तुकोबाराय आणि तिसऱ्याचं नाव आहे कान्होबाराय. तुकोबारायांचा विवाह लोहगाव, लोहगाव हे तुकोबारायांच्या मामाचं गाव आहे. आणि जुन्या काळामध्ये थोडेसे नात्यासंबंधामध्ये सोयरिकी व्हायच्या, मामाची मुलगी करायची किंवा आत्याची मुलगी करायची. आणि त्या काळामध्ये तुकोबारायांचा विवाह मामाच्या मुलीसोबत झाला. तुकोबारायांची पहिली पत्नी आहे, तिचं नाव आहे रुक्मिणी. रुक्मिणी हे आई साहेबांचं नाव आहे, म्हणून तुकोबारायांनी तिला रुक्मिणी कधीच हाक मारू नये, आवली म्हणावं किंवा दुसरं काहीतरी नाव म्हणावं. तुकोबारायांच्या मग या काळा कालाच्या प्रवाहामध्ये आता हे सगळं तुकोबारायांचं अगदी प्रपंच व्यवस्थित चालू होता. मला असं वाटतं की माझ्या चिंतनानुसार, माझ्या श्रवणानुसार तुकोबारायांचा अवघ्या तेराव्या वर्षी विवाह झाला होता. तेराव्या वर्षी, त्या काळामध्ये बालविवाहाची पद्धत होती. तुकोबारायांचा ऐकून आज आम तुमच्या पोरांचा तेराव्या वर्षी विवाह करू नका, आणि जर केला तर जेलमध्ये गेल्यावर मी जबाबदार नाही. कळलं ना? त्या काळातली ती व्यवस्था होते. त्या काळामध्ये विवाहाची मर्यादा होती पुरुषाची बारा वर्ष आणि मुलीची आठ वर्ष. आठव्या वर्षी मुलीचा विवाह व्हायचा आणि बारा वर्षी मा मुलाचा विवाह व्हायचा. तुकोबारायांचा विवाह कायद्यानुसार त्या काळातला कायदा बारा वर्ष पूर्ण झाले की तुकोबारायांचा विवाह झाला. पण दुर्दैवाने तुकोबारायांच्या पत्नीला रुक्मिणी आईसाहेबांना दम्याचा त्रास होता आणि त्या दम्याच्या त्रासामध्ये आजारामध्ये तुकोबारायांच्या पत्नीचं देहावसान झालं. तुकोबारायांची पत्नी मृत्यू पावली. कालांतराने तुकोबारायांचा दुसरा विवाह झाला. तो दुसरा विवाह म्हणजे पुण्याचे फार मोठे व्यापारी होते, त्यांचं नाव आहे आप्पासाहेब गुळवे किंवा आप्पाजी गुळवे. या आप्पासाहेब गुळवे यांची कन्या होती, तिचं नाव होतं जिजाबाई. या जिजाबाईसोबत तुकोबारायांचा दुसरा विवाह झाला. आणि आता जिजाबाईंना बरीच लोक कर्कशा म्हणतात, जरा परमार्थाला विरोध करणारे म्हणतात, पण लक्षात ठेवा तुकोबारायांच्या पत्नीचा अधिकार केवढा मोठा होता. जगाच्या मालकाने ज्या माऊलीच्या पायातला काटा काढावा एवढा अधिकार ज्या माऊलीचा होता तो अधिकार काय सामान्य असेल का? तुकोबारायांच्या पत्नीला कर्कशा म्हणणाऱ्या माणसाने थोडासा विचार करावा. सांगू तुम्हाला एक साधं बोलतो तुम्हाला, ऐका. बाबांनी एवढा मोठा सुंदर कार्यक्रम आपल्या सेलूमध्ये ठेवला. कल्पना करा, सकाळी सकाळी तुम्ही सात आठ वाजता घरून आलात, ऐका, घरून आलात, बाबाच्या सेवेसाठी सतत बाबाच्या कामात राहायचं म्हणून बाबाच्या जवळ बसलात. योगायोगाने काय सकाळचं जे पारायण असेल ते पारायण केलं, नेमकं नाश्त्याच्या वेळेला काहीतरी अडचण आली, तुम्ही बाहेर गेलात, नाश्ता मिळाला नाही. येऊन नाश्ता करावा म्हटलं तर लगेच कीर्तन सुरू झालं होतं, तुम्ही कीर्तनात बसलात. आता कीर्तन झाल्यावर काहीतरी खावा असा विचार केला, पण लगेच कीर्तन झाल्याबरोबर वेळ कमी होता, लगेच कथेला सुरुवात झाली, तुम्ही आता कथेत बसलात. कथा तीनला संपायची होती, आता काहीतरी खावं, भूक लागली. कल्पना करा, सांगतो ऐका, थोडं लक्ष द्या. भूक लागली, आता भूक तर लागली, काय करावं आता, जेवावं म्हणता म्हणता बाबाने सांगितलं दिंडीची तयारी करा. आता बापाचा बाबाचा शब्द मोडता येत नाही. दिंडीची तयारी करता करता आपण त्या कामात राहिलो. दिंडी आल्याबरोबर आता पुन्हा भूक लागली, आता जेवावं म्हणता म्हणता कीर्तनकाराने फोन केला, लवकर भजन चालू करा.
भजन चालू केलं. आता विचार केला सकाळपासून उपाशी, देवाच्या सेवेत एक दिवस गेलाय. आता पाहता पाहता आता ऐका, कीर्तन सुरू झालं, दहा वाजता कीर्तन संपायला पाहिजे, अकरा वाजले कीर्तन संपलं. आता नेमकं कीर्तन का संपल्याच्या नंतर महाराजांना वाटला होता तेव्हा त्यांना निरोप देता देता बारा वाजले. आता स्वयंपाकघराकडे जाऊन पाहिलं, सगळे पातेले रिकामे होते. सकाळपासून उपाशी, रात्री बारा वाजेपर्यंत जेवायला भेटलं नाही. रात्री साडेबारा एक वाजता घरी गेलात बरं का, घरी गेलात आणि घरी गेल्यानंतर तुम्ही दरवाजा वाजवला, बिचारीने काही दरवाजा उघडला नाही, तो उघडच होता, तुम्ही गेलात समजा. दरवाजा गेल्यानंतर स्वयंपाकघरात गेलात, दुर्डी पाहिली, योगायोगाने दुर्दैवाने दुर्डी रिकामी होती, नसते रिकामी पण रिकामी होते. आता रात्रीचा एक वाजलाय, दिवसभर पोटात भाकरीचं कण नाही, अन्नाचं कण नाही. इमानदारीनं सांगा, बायकोला तुम्ही हळूच आवाज द्या, होय ग ऐ, म्हणजे काय, सकाळपासून पोटात अन्नाचं कण नाही, दोन भाकरी करून दे की. इमानदारीनं सांगा, देईल का? काय म्हणेल? तिकडंच जायचं ते महाराजां सप्ताह, माझं डोकं उठवायचं नाही. कळलं का? हे माझं असं आहे, तुमचं कसं आहे? हा, नाही असं काही नाही माझं ना समजा. लक्ष मी कशासाठी सांगतो ऐका. एक दिवस जर आपण प्रपंचाचे काम सोडले आणि एकच दिवसातले सगळे चोवीस तास जर देवासाठी दिले तर आमची बायको आम्हाला स्वयंपाक करून खाऊ घालणार? बोला ना, का घाबरता तुम्ही नाही म्हणायला? एक दिवस जर देवासाठी एवढा वेळ दिला तर बायको म्हणेल सप्त्याकडे जायचं, काम तिकडे करायचं आणि खायचं सुद्धा तिकडे इकडे डोकं लावायचं नाही. माझ्या तुकोबाराने एक दिवस नाही तर अख्खं आयुष्य देवासाठी दिलं. घरात कधीच तेल आहे का, तिखट आहे का, मीठ आहे विचार करू नये. आंघोळ केल्याबरोबर गाथा घ्याव्या, भजनाचं साहित्य घ्यावं, टाळ चिपडी घ्यावी आणि डोंगरावर जाऊन भजन करावं. मग तुकोबारायांच्या पत्नीने इकडून तिकडून उसणं पासणं आणून कसा तरी स्वयंपाक करावा. आणि दहा वाजता एवढा मोठा डोंगर, बरं जाताना सांगून बी जात नव्हते महाराज, सांगून जात नव्हते तुकोबाराय, आज मी भामचंद्रावर चाललो का भंडारावर चाललो, काही नाही, मनाला येईल तिकडे जायचे. भाकरीचं गाठोडं घेऊन आईसाहेबांनी त्या डोंगरावर जायचं आणि तेवढा मोठा डोंगर चढून तिथं गेले, तुकोबाराय तिथं नाही दिसले की तो डोंगर उतरायचा, पुन्हा दुसऱ्या डोंगरावर चढायचं. लक्षात ठेवा, तुकोबारायांची पत्नी पतिव्रता होते. जोपर्यंत तुकोबारायांची पत्नी तुकोबारायांना जेव घालत नव्हती तोपर्यंत तुकोबारायांची बायको जेवत नव्हती. तुमचं कसं आहे? बस मी पुढे जास्त जाणार नाही, कळलं का मला? आणि एवढी तुकोबारायांच्या पत्नीचा एवढा मोठा जर अधिकार असेल तर ती फार मोठी पतिव्रता होती. दुर्दैवाने आमच्यासारख्या कीर्तनकाराने तुकोबारायांच्या पत्नीची एवढी बदनामी केली. खऱ्या अर्थानं जर तुकोबारायांच्या पत्नीने जर अब्रू नुकसानीचा दावा जर टाकला तर आपण सगळेजण जेलमध्ये जाऊ मायबाप. तुकोबारायांची पत्नी कर्कश अजिबात नव्हती, वैचारिक मतभेद होते. तुकोबारायांची पत्नी तुकोबारायांना म्हणायची, तुम्ही देवाकडे जाण्यापेक्षा देवाने तुमच्याकडे येईल असं काहीतरी करा. आला महाराज, जगाचा मालक भगवान परमात्मा तुकोबारायांची पत्नी त्यांना शिव्या द्यायची, पण जगाचा मालक भगवान परमात्मा तुकोबारायांच्या पत्नीचा आईसाहेबांच्या पायातला काटा काढायला यायचे. एवढा मोठा अधिकार माझ्या आईसाहेबांचा होता, तुकोबारायांचा होता. या तुकोबारायांनी आयुष्यभर परमार्थ केला. आता हळूहळू सावजी महाराज, सावजी महाराजांच्या पत्नीचं निधन झालं. कालांतराने सावजी महाराज मग ते सगळ्या अनेक अडचणी आल्यामुळे ते विरक्त झाले आणि तीर्थयात्रेला म्हणून निघून गेले. ते पुन्हा सावजी महाराज काही परत आले नाहीत. आणि मग घरातली सगळी जबाबदारी माझ्या तुकोबारायावरती पडली. आता व्यापाराची जबाबदारी सगळी तुकोबारायांच्या काळामध्ये तुकोबारायावर पडली. आणि योगायोगाने त्याच वेळेला प्रचंड मोठा दुष्काळ झाला, निर्माण झाला. एवढा दुष्काळ की त्या दुष्काळाचं वर्णन अनेक लोकांनी केलंय. एवढा प्रचंड दुष्काळ की लोकांना प्रेताच्या प्रेत खचच पडलेले दिसायचे. माणूस माणसाला खातो की काय अशी भयान अवस्था त्या काळामध्ये होते. आणि लक्षात ठेवा, दुष्काळ दुष्काळ हा सावकाराला अधिक सधन करण्यासाठी जन्माला येत असतो, बरोबर आहे. दुष्काळामध्ये लोकांची शेती पिकत नाही. त्या काळातले सावकार सधन झाले, श्रीमंत झाले. पण तुकोबारायांकडे सावकारी असताना सुद्धा तुकोबाराय कंगाल कंगाल झाले म्हणा किंवा गरीब झाले. सगळ्या उधारीच्या वह्या तुकोबारायांनी बुडवल्या. सगळं आपलं असणारं गोदामातलं जेवढं जेवढं धान्य आहे तेवढं तेवढं लोकांना वाटून दिलं. असा एक उपकारी महात्मा महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आले. कालांतराने तुकोबारायांच्या जीवनामध्ये मग दुष्काळामध्ये पत्नीचं निधन झालं. आणि पत्नीचं निधन झाल्यानंतर तुकोबाराय घाबरले. उलट काय म्हणली माहितीये का, बरे झाले देवा निघाले दिवाळी, बरे या दुष्काळी क्रीडा गेली. पत्नी गेली तरीही तुकोबारायाने दुःख केलं नाही. आता हळूहळू हळूहळू तुकोबारायांच्या याच कार्याला सुरुवात झाली. आता पारमार्थिक काम करता करता नंतर तुकोबारायांनी कीर्तनाला सुरुवात केली. आणि त्या कीर्तनाला अनेक मोठी मोठी माणसे यायची महाराज. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा तुकोबारायांच्या कीर्तनाला यायचे. आणि मग एके दिवशी नामदेव महाराज आणि भगवान परमात्मा स्वतः स्वप्नात आले तुकोबारायांच्या. आणि लक्षात ठेवा, तुकोबारायांना असं म्हणाले, तुकोबाराय तुम्ही बोलता पण बोललेलं हवेत विरून जातं, बोललेलं काही कुठं संरक्षित होत नाही. मी असं म्हणेल की आता तुम्ही बोलण्यापेक्षा तुम्ही जे बोलताय त्याचं तुम्ही लिखाण करा. नामदेवरायाने स्वप्नामध्ये सांगितलं, कारण नामदेवरायाने अभंग संकल्प केला होता शतकोटी अभंग लिहिल म्हणून, आणि त्याच्यातले काही अभंग तयार करायचे राहिले होते. नामदेवे केले स्वप्नामाजी जागे, नामदेव महाराजांनी स्वप्नामध्ये दृष्टांत येऊन सांगितलं आणि तुम्ही अभंगाच्या गाथा लिहायला सांगा. म्हणून कधी कधी भगवान तुकोबाराय जेव्हा लोकांचा आक्षेप यायला लागला त्यावेळेला तुकोबाराय स्पष्ट शब्दात सांगायला लागले, नोहे माझी वाणी पदरीची, हे माझ्या वाणीची पदरी माझ्या पदरची वाणी नाही, मला बोलवणारा भगवान पांडुरंग आहे किंवा मला बोलवणारे नामदेवराय आहेत. आणि नामदेवरायांनी पांडुरंग परमात्माने सांगितल्याप्रमाणे तुकोबारायांनी गाथा लिहायला सुरुवात केली. अनेक अभंग लिहिता लिहिता तुकोबारायांचं निरूपण करता करता परिसरामध्ये तुकोबाराय कीर्तनाला यायला लागले. आणि कीर्तनाला येता येता तुकोबारायांची सगळीकडे ख्याती. आणि लक्षात ठेवा, जुन्या काळापासून ते आजपर्यंत चांगल्या माणसाची ख्याती पसरली की काही जणांच्या पोटामध्ये कोण म्हटलं गड्डा उठतो, उठतोच ना महाराज, मोठा लटगोळा उठतोय की नाही, मोठा लटगोळा उठतो. याचंच नाव का, याचंच नाव का, हाच माणूस काय जुन्या काळापासून चालत आलेले, आजही चालत आलेले मायबाप. तुकोबारायांचं नाव मोठं व्हायला लागलं. त्या काळातले संस्कृत पंडित असणारे रामेश्वर नावाचे शास्त्री, रामेश्वर शास्त्रीने तुकोबारायांना विरोध केला. त्यावेळेला रामेश्वर शास्त्रीने तुकोबारायांना विरोध करत असताना तुकोबारायांना सांगितलं, माझ्या पदरचं नाही हो, मला बोलणारा पांडुरंग परमात्मा, मला बोलणारे नामदेवराय आहेत, आणि सहज जर माझ्या हातातून निघत असेल तर तो माझा नाविलाज आहे. बोलता बोलता सहज तुकोबाराय म्हणले, वेद काही विशिष्ट ठराविक लोकांचे नाही. वेदाचा अर्थ काय आम्हाला विचारा म्हणले. पांडुरंगाने सांगितलाय अर्थ, पांडुरंगाने नामदेवरायाने अर्थ सांगितला. वेदाचा तो अर्थ आमासीच ठावा, एराने वहावा भार माथा.
आम्हाला अर्थ विचारावा. असं करता करता त्या काळातल्या रामेश्वर शास्त्रींनी गावातल्या पाटलाकडे तक्रार केली आणि पाटलाने तुकोबारायांना बोलावून घेतलं आणि तुकोबारायांना बोलावून घेतल्यानंतर सांगितलं, तुमच्या ज्या अभंगाच्या वह्या आहेत, अभंगाच्या ज्या गाथा आहेत, त्या अभंगाच्या गाथा आत्ताच्या आता इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवा. तुकोबाराय उद्विग्न झाले, उदासीन झाले आणि म्हणायला लागले, आता कोणाकडे न्याय मागायचा? कोपला पाटील गावाचे हे लोक, आता कोण भीक घाली मज. अहो, एखाद्या माणसाने अन्याय केला तर पाटलाकडे जाता येईल, पण पाटीलच विरोधात गेल्यानंतर, राजाच विरोधात गेल्यानंतर कोणाकडे जायचं? तुकोबारायांचा नाविलाज झाला आणि कष्टाने लिहिली जी अभंग होते ती अभंगाच्या ज्या गाथा होत्या, त्या वह्या होत्या, ते नाविलाज असतो तुकोबारायांनी त्या इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवाव्या लागल्या. पण इंद्रायणीच्या डोहामध्ये त्या वह्या बुडवल्याच्या नंतर जगद्गुरु तुकोबारायांनी तेरा दिवसाचं उपोषण केलं महाराज. तेरा दिवसाचं अनुष्ठान केलं, बरोबर आहे. आणि उपोषण नावाचं शस्त्र फार मोठं आहे, बरोबर आहे. उपोषणाने फार मोठी मोठी कामं झाली, आपल्याला माहिती आहे, बरं कळलं का आपल्याला? ज्या वेळेला तुकोबारायाने तेरा दिवसाचं उपोषण केलं आणि उपोषण केल्यानंतर उपोषण केल्यानंतर सगळीकडे चर्चा तुकोबारायांच्या उपोषणाची, सगळे सोशल मीडियावर उपोषणाची चर्चा, फेसबुकवर उपोषणाची चर्चा, व्हॉट्सअप, त्या काळात बी काहीतरी असेलच की हे समजा आताच आहे असं आहे, सगळीकडे उपोषणाची चर्चा. पाहता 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 त्या काळातला राजा, त्या काळातला मुख्यमंत्री सा उपोषण करता तुकोबारायांना भेटायला आले आणि उपो तुकोबारायांच्या सगळ्याच्या सगळ्या गाथा सुरक्षित स्थळी तुकोबारायांच्या हातामध्ये पोहोचवल्या. आणि मी असं म्हणेन, आणखी पुढे बोलू का, आम्ही देवाला आणि तुकोबारायांना सारखं का समजतो? देवाने दगड तारली, पण दगडाच्या वयाची वह्या, दगडाच्या ओझ्याची पुस्तकं किंवा किंवा दगडाच्या वह्याच्या आकाराच्या वह्या सुद्धा माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी तारल्या. आणखी पुढे जा बोलू का, उनका सेतू भंग गया, अरे इनका सेतू अभंग. रामाने बांधलेला सेतू कदाचित भंग झाला असेल, पण तुकोबारायांनी बांधलेला सेतू मात्र भंग झाला नाही, तर तो कायमचा अभंग स्वरूपातला तुकोबारायांचा सेतू आहे. तेरा दिवसानंतर त्या तुकोबारायांच्या अभंगाच्या वह्या तुकोबारायांच्या हातात पडल्या आणि मग तुकोबारायांना प्रचंड आनंद झाला. नंतर पाहता पाहता छत्रपती शिवाजी महाराज तुकोबारायांना भेटायला येतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकोबारायांकडे नजराणे पाठवले. त्यावेळेला तुकोबारायांनी विनम्र भावनेने नकार दिला आणि सांगितलं, हे आम्हाला दिवट्या, छत्र, घोडे, ऐश्वर्य वगैरे हे आम्हाला नको, आम्हाला भजन करू द्या, याची गरज स्वराज्यासाठी आहे, याची गरज राज्यासाठी आहे. असं एक वैराग्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझे जगद्गुरु तुकोबाराय. अनेक दिवसाचं काम करता करता हळूहळू तसं पाहिलं तर असं वर्णन सापडतं, चार कोटी अभंग तुकोबारायांनी लिहिले, पण त्यातले काही अभंग शिल्लक राहिले. आज जर तुम्ही गाथा जर पाहिला तर तुकोबारायाचे एकूण चार हजार ब्याण्णव अभंग आपल्याला आज पाहायला सापडतात. कदाचित एवढे जर अभंग असते, उपलब्ध असते, तर आणखीन आमची गाथा आणखीन समृद्ध झाली असती. चार हजार ब्याण्णव अभंगाची गाथा आजही तुकोबारायांची आपल्याला उपलब्ध आहे. विठाला विठाला असं करता करता तुकोबाराय एकूण जगले केवळ बेचाळीस वर्षाचं आयुष्य तुकोबारायांना मिळालं. बरोबर, मला वाटतं सोळाशे आठला तुकोबारायांचा जन्म झाला आणि सोळाशे पन्नासला तुकोबारायांचा मृत्यू झाला. वसंत पंचमी दिवशी तुकोबारायांचा जन्म झाला आणि फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकोबाराय वैकुंठाला गेले. आपल्या सर्वांना माहिती आहे, होळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रतिपदा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी द्वितीया, फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकोबाराय गेले. शके मला वाटतं एकोणीसशे पन्नासला, इसवी सन एकोणी माफ करा सोळाशे पन्नासला तुकोबाराय गेले आणि सोळाशे आठला तुकोबारायांचा जन्म झाला. म्हणजे केवळ बेचाळीस वर्षाचं आयुष्य माझ्या तुकोबारायांना मिळालं, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यावेळेला मी तर असं म्हणेल, तुकोबाराय स्वतःहून गेलो, संतांच्या मार्फत निरोप दिला तुकोबारायाने देवाला, पाहुणे काय तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार, माझी भाकावी करुणा विनवा पंढरीचा राणा. सांगा त्या पांडुरंगाला आता मला घेऊन जा, आता आमचं काम पूर्ण झालंय. लक्ष्मी मातेला विनंती केली, पाय लक्ष्मीचे हाते तिसी येतो का कुळते. शेषाला विनंती केली, तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा. गरुडाला विनंती केली, वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धरे. अनेकांना उद्धार करता करता शेवटी भगवान परमात्मा फाल्गुन महिन्यातल्या फाल्गुन महिन्यातल्या दशमीला देहूला आले. लक्ष द्या, दशमीला देहूला आले आणि दशमीला देहूला आल्यानंतर तुकोबारायाने सांगितलं, चला आता मी तुम्हाला घेऊन जायला आलोय. तुकोबारायाने देवाला सांगितलं, देवा लांबून लांबून लोक भजनाला येतात आणि तुम्हाला भजन केल्याशिवाय कसा जाऊ देईल. उद्या एकादशी आहे म्हणले, एकादशीचा जागर असतो आमच्या इथं, भजन करा. एकादशीला भगवान परमात्म्याला ठेवून घेतलं. एकादशी झाली आणि लगेच देव म्हणायला लागले, चला ना तुकोबाराय. ते म्हणले एकादशी व्रत द्वादशी सोडल्याशिवाय पूर्ण होत नाही, थांबा म्हणले द्वादशी सोडून जाऊ द्या. बघा कसं गोडी गोडीने तुकोबारायाने देवाला ठेवून घेतलं. दशमीला आलेले भगवान एकादशीला देहूमध्ये आहेत. द्वादशी सोडल्यावर तुकोबारायांना देव गडबड करायला लागले, चला आता चला आता. तुकोबारायाने सांगितलं, देवा निघतो पण थोडं थांबा ना जरा, मला एक गावात चक्कर मारून येऊ द्या. पूर्ण गावात आली म्हणले, जगाचा मालक भगवान परमात्मा आलाय, आपल्या घरी आलाय आणि त्या देवाचं दर्शन करण्याकरता तुम्ही या आणि त्या देवासोबत तुम्ही चला, वाटल्यास मी तुम्हाला देव दाखवतो. लोक म्हणले आम्हाला देवाची गरज नाही, देव न लगे देव न लगे, देव घ्या कोणी देव घ्या कोणी, आईता आला घर पोसवणे, घरी आलेला देव तो कुणीतरी घ्या. लोक म्हणले आम्हाला देव नको. पाहता पाहता पूर्ण गावभर फिरले. तुकोबारायांच्या लक्षात आली, एक दोन लोकांनी अडचण सांगितली, म्हणले तुकोबाराय कळतं की नाही, म्हणले तुम्ही देवाच्या भेटीला चला आणि तुम्ही वैकुंठाला जाणार, आम्हाला चला म्हणता. अहो, दोन दिवसावर होळीचा सण आलाय, होळीचा सण सोडून कुठे काय जायचं असतंय का? तुकाराम महाराजांना असं वाटलं की होळीच्या सणामुळे लोकांची मानसिकता नाही, म्हणून तुकोबारायाने देवाला आग्रह केला, देवा काही कर, एवढ्या लांबून आलेला पाहुणा सणासुदीचा कसा परत पाठवावा, जरा होळीचा सण होऊ द्या. होळीचा सण झाल्याच्या नंतर तुकोबाराय देवाला म्हणले, देव म्हणाले तुकोबा आता चला ना, झाली ना होळी, झालं ना बोंबल ना, आता सगळ्यांचं बोंबलणं झालं ना, आता चला ना. त्यावेळेला तुकोबाराय पुन्हा गावात गेले, कुणी लोक यायला तयार नाही. पुन्हा देवाला म्हणले, देवा आमच्याकडे एक पद्धत आहे रे, सणा दिवशी काही आमच्या माता माऊलींची फार सुंदर पद्धत आहे, सणा दिवशी पुरणाचा थोडासा भाग बाजूला काढतात, बरोबर आहे, आणि त्याच शिळ्या पुरणाच्या दुसऱ्या दिवशी ताज्या पोळ्या करतात, बरोबर आहे. शिळ्या पुरणाच्या ताज्या पोळ्या बऱ्याच जणांना त्या ताज्या पोळ्या फार आवडतात शिळ्या पुरणाच्या. अरे लोकांच्या अपेक्षा त्या पुरणाच्या पोळ्या खायची, म्हणून लोक येत नाहीत. आजच्या दिवस थांब, प्रतिपदा झाली, पाडवा झाला तरी लोक तयार राहील. शेवटी तुकोबाराय पुन्हा एकदा गावातून आले, कुणी यायला तयार नाही. शेवटी पत्नीला म्हणले तू तरी चल, बायकोला म्हणले तू तरी चल. तिनेही विनम्र भावनेने तुकोबारायांना नकार दिला. आणि मग तुकोबारायांच्या लक्षात आलं, अनेक प्रयत्न केले तरी लोक आपल्यासोबत येत नाहीत. आणि शेवटी फाल्गुन वद्य द्वितीयेला, म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी प्रतिपदा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी द्वितीयेला तुकोबारायाने आपलं वैकुंठ गमन केलं. वाढवेळ झाला किंवा आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढवेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावी तो. वैकुंठामध्ये भगवान परमात्मा मला घेऊन जाण्यासाठी आलेला आहे. आणि त्या वैकुंठ गमनाचा सोहळा फाल्गुन वद्य द्वितीया इसवी सन मला वाटतं सोळाशे पन्नासला तुकोबाराय वैकुंठ गमनाला गेले. हा तुकोबारायांचा सगळा जीवन प्रवास मी आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी मांडलेलं चरित्र यथायोग्य आहे असा माझा दावा नाही, पण जे काही माझ्या श्रवणामध्ये वाचण्यामध्ये आलं तर चरित्र भाग मी आपल्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न केला. या.